वर्षश्राद्धाचा कार्यक्रम आटोपून घरी परतणाऱ्या दोन नातलगांचा दुचाकी व ट्रॅक्टरच्या भीषण अपघातात मृत्यू झालाय. सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील श्रीपत पिंपरी वानेवडी रोडवर गुरुवारी दुपारी 3च्या सुमारास ही घटना घडली. खांडवी येथील दत्तात्रय कृष्णाथ गव्हाणे वय 35 आणि राजकुमार विश्वनाथ भाकरे वय 37 हे दोघे श्रीपत पिंपरी येथे नात्यातील महिलेच्या वर्षश्राद्ध कार्यक्रमासाठी गेले होते. कार्यक्रम आटोपून ते दुचाकीवरून परत खांडवीकडे निघाले होते, तेव्हा समोरून येणाऱ्या पेव्हर ब्लॉक्सने भरलेल्या ट्रॅक्टरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत दुचाकी ट्रॉलीखाली गेली. दत्तात्रय गव्हाणे यांचा जागीच मृत्यू झाला, तर गंभीर जखमी राजकुमार भाकरे यांना उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. अपघातानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर मृतदेहांचे शवविच्छेदन करून ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार मनोज जाधव करत आहेत.